लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काय मोठी बातमी आहे. देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हटले आहेत बघा, जे सावत्रबाबू बोलले होते की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार, विरोधकांचं कामच आहे ते, परंतु आम्ही जी योजना आहे यशस्वीरित्या एक वर्ष पूर्ण पूर्ण करून दाखवली. आणि बघा आता दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये जून दोन हजार चोवीसमध्ये योजना सुरुवात झाली होती आणि ही योजनाला आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. आमची देण्याची प्रवृत्ती आहे, घेण्याची नाही. तर बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितले की महायुती सरकारने आता लाडकी बहीण योजनेसाठी एक वर्ष पूर्ण केलेलं आहे. त्या संदर्भात काय मोठी अपडेट आहे, काय मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाची अपडेट आहे. पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्या अंतर्गत पात्र महिलांना, लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये मदत मिळते, ही बंद केली जाणार नाही. काही लोकांनी असा दावा केला होता की लाडकी बहीण योजना रद्द होणार आहे, बंद होणार आहे, पण आमच्या बहिणींसाठी आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे. बघा, त्यामुळे या मोहिमेअंतर्गत दलित आणि आदिवासींच्या योजना देखील राबवल्या जातील. या अभियानाद्वारे चांगले काम करणाऱ्या गावांना सरकार दोनशे पन्नास कोटी रुपये पुरस्कार देईल. बघा असे फडणवीस सांगितले. जे आदिवासी वगैरे जे चांगले कामं जे करतील त्यांना गावांना दोनशे पन्नास कोटी रुपये दिले जातील असे फडणवीस सरकारने सांगितले आहे. पुढे बघा, तसेच लाडक्या बहिणींसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथील राज्यव्यापी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्यात आले आहे. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना, लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये मदत मिळते, ती बंद केली जाणार नाही अशी माहिती एजन्सी छत्रपती बघा छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र सरकार लोकप्रिय यांच्यामार्फत देण्यात आलेली आहे. बघा तर काय मोठी माहिती आहे, पुढे मोठी अपडेट आहे, सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा, सरकारचे एक कोटी लखपती दिदी निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे. ज्या महिलांना वर्षाला एक लाख रुपये किंवा त्याहून अधिक कमावतील असे ते म्हणाले की महिलांना एक लाख रुपये व्याजमुक्त कर्ज दिले जाणार आहे. आमच्या बहिणी फक्त पंधराशे रुपयांवर उदरनिर्वाह करणार नाही, तर त्यांना रोजगार करतील आणि इतरांनाही नोकऱ्या देतील. बघा तर त्यांनी एक लाख रुपयेसुद्धा लोन लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेले आहे. तसेच पुढे बघू शकता की त्यांना व्यवसायासाठी अर्थसहाय्य देऊन लाडक्या बहिणींना सक्षम करण्यात येईल. प्रत्येक गावात लाडक्या बहिणींची एक पतसंस्था सुरू करून जिल्हा बँकेमार्फत त्यांना एक लाख रुपयाचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून त्यांच्यासाठी पाठीशी शासन उभे राहतील. अशा प्रकारे राज्यातील एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार असा संकल्प मुख्यमंत्री यावेळी व्यक्त केलेला आहे बघा मुख्यमंत्र्यांनी. तसेच तुम्ही पुढे बघू शकता की जे मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना, लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये सरकारकडून देत देण्यात येतात. मात्र ही रक्कम लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यात जमा होतात आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात नुकताच जमा करण्यात आलेला आहे. सप्टेंबर महिन्याचा बारा तारखेला हा हप्ता लाडक्या बहिणींना मिळाला. आता सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे याबाबत नवीन अपडेट समोर आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट आहे. लाडक्या बहिणींना बघा सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हा हप्ता दे देखील तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. शेवटच्या आठवड्यात म्हणजे मिळण्याची शक्यता आहे आणि म्हणजे नवरात्रोत्सवात हा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर अजून आलेली नाही. बघा, फक्त आता सांगत आहे की या तारखेला जमा, त्या तारखेला जमा होणार आहे. आणि आता तुम्ही पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेल्या हप्ते बघा. सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या आतापर्यंत लाडक्या बहिणींना चौदा हप्ते मिळालेले आहेत. आता सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळणार या संदर्भात बँक खात्यात लवकरच जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन करू नका. लाडक्या बहिणींनो शंभर टक्के तुम्हाला जे आम्ही पैसे आहेत ते देणार आहेत आणि पुढे तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा देणार असं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आणि आम्ही लाडक्या बहिणींना देणार आहोत, आम्ही घेणारे नाहीत, आम्ही तर देणारे आहोत बघा असं त्यांनी सांगितलेले आहे. आणि लवकरच योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेसुद्धा देणार आहोत. आणि त्या संदर्भात ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे. सप्टेंबरचा पंधरावा हप्ता तुम्हाला लवकरच मिळण्याची शक्यता आहे, नाहीतर बघा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला हा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्वात लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या डी बी टीद्वारे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे महिलांना जे हप्ते आहेत ते चौदा हप्ते जमा झालेले आहेत, फक्त आता पंधरावा हप्त्याची ते वाट बघत आहेत. लवकरच तो हप्तासुद्धा देण्यात येईल. आणि आता आताच्या क्षणाची ही खूप मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तसेच तसेच तुम्हाला जे बँक आहे ते एक लाख रुपयेपर्यंतसुद्धा लोन देणार आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींना स्वतःचा व्यवसाय करता यावा, त्यांना कटलरी व्यवसाय असो, साडींचा व्यवसाय असो, त्यांना ब्युटी पार्लर असो, त्यांना जे जे लाडक्या बहिणींना व्यवसाय येतात, घरगुती व्यवसाय, ते त्यांना सरकार देणार आहे आणि बिनव्याजी तुम्हाला हे कर्ज मिळणार आहे. ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला.
व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि अपडेट आणि दमदार माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत हप्ते आले नाही तर त्यांनी बघा एक काम करा, तुम्ही के वाय सी अपडेट करा. बघा, तुम्ही के वाय सी केले असेल तर के वाय सी करा. जे तुमचं आधार आहे, आधार कॅ कार्ड बँक खात्याशी लिंक करा, बँक खात्याशी लिंक करा आणि जे तुमचे काम आहेत ते तुम्ही पूर्ण करा. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. लवकरच तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता दिला जाणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.